हा, सुरू सुरू.
तोच आदिनाथ.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनी दावली जगिरीत.
हा.
हा.
मध्ये भात खातो. हा, पुढे.
ध्यास होता मनी. बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर. कसं होतं म्हणजे? हा. काय बरोबर आहे?
भाई, जरा बंद कर की, बंद कर की जरा, बंद कर.
आणि ध्यास होता मनी.
केला वचनात गुंतूनी.
हा.
म्हणे होतो मी तुझा धनी.
हा.
धनी अंतरीच्या गुणी.
अरे खंडोबाची कारभारीण, खंडोबाची कारभारीण, झाली भानू धनगरीण.
जोडा शंभू पार्वतीचा.
हा.
देवा पूर्व पुण्याईचा.
हा.
अहो, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. देवा. आणि हा.
व्हिडिओ लागलेत माझे.
जोडा, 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 जोडा कोणाचा?
शंभू पार्वती.
जोडा शंभू पार्वतीचा. आणि पुढे?
पुढे, पुढे, पुढे.
पुढे काय?
पुढे.
देवा पूर्व पुण्याईचा.
देवा पूर्व पुण्याईचा. हा.
भाऊ, हे जरा
सुरात म्हण की. स्वरात, स्वरात.
देवा शंभू पार्वतीचा.
जोडा शंभू पार्वती.
जोडा शंभू. जोडा शंभू पार्वतीचा. देवा पूर्व पुण्याईचा. हा. पुढे.
योग जीवाशी शिवा.
आज भावानं कंटिन्यू मिळाला जोरात. होय बाबा. भाव्या, भाव्या, कंटिन्यू मिळाला जोरात.
ते काय नाही, ठीक आहे. महाराज, ठीक आहे.
नाही, वाईट लिहित राहा.
वाईट लिहित राहा ना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संदर्भासहित स्पष्टीकरण दिलं आहे.
त्याला मोबाईल नाही ना.
गाण्याचं संदर्भासहित स्पष्टीकरण देत आहे वर्धन.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, शेवटचे दोन चरण आहे.
हा, ती राहिली की तोच आदिनाथ.
हा. जरा मोठा.
दारुड्याच्या वर करायला लागला. दारुड्याच्या वर करायला लागला.
हा, तोच आदिनाथ.
कोणचं कोणचा?
त्याने डावली जगिरीत.
नाही नाही, जरा परत ते सूर धर जरा.
वेळ सर दे.
हा, सूर सूर.
तोच आदिनाथ.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याने दावली जगिरीत.
हा.
खंडोबाची कार.
नाही, जरा हे दोन चरण, दोन चरण राहिले, दोन काय राहिले. ए चालू काय?
चालू कधी?
थांबा थांबा, जरा संदर्भ राहिले काय?
चालतं मला.
ए, सूर धर गेलाय.
टाडा टान टाडा.
खंडोबाची कारभारीन.
तेच आहे, परत झालं, संपलं, तेवढंच आहे.
अजून आहे शेवट.
ते देवा अधिपती.
शेवटचं म्हणलं नाही.
देवाधिपती त्याची वाटी त्याची मती.
एक मनात इच्छा
होती.
हा.
देव
खंडोबाची
शांत बस.
अर्धांगी ना रे.
तुला ऐकू आलं काय आज सांगेन.
हा, आणि खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन.
सेकंड.
टाया.
विजयवर्धन यांनी आपल्यासाठी एक गीत गायलेलं आहे आणि खंडोबाची कारभारीनं याचं संदर्भासहित स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हा.
त्यांचे आपल्या मंडळातर्फे आभार.
आभार.
ही हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं लिरिक्स गावा.
आता हार बनवून गायन पडावं स्पेशल गाणं.
लिरिक्स गाव.
हा.
लिरिक्स गाव ना.
राहू दे लिरिक्स.
करावं केला बाबू.
गाणं लावा म्हणून.
बस.
भावाला आमच्या फॉलो करा, मला झोपेत उठवलाय, फॉलो करा म्हणून.
हा.
ह्याला कर तेवढं फॉलो करा. Good night.
बाकी काय करू नका. हा, वाजली किती सकाळची दाखव.
सकाळची बघा 2:55 झालेले आहेत. या कडव्याने मला उठून आला, फॉलो कर म्हणून.
तर
अगं, मला
लेका शिव्या देऊ जा नको, ब्लॉग चालू आहे. ती मम्मी चल चल.
व्हिडिओ करत बस.
काय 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 आयुष्य काय बघू.
हे पण आवडलं.
खाली.
अरे ओढून धरली.
हे बघ, असं जाते डायरेक्ट खाली.
गेलाय नाही इकडे.
तर बाबा, मी पुढे दाखव, पुढे दाखव, अंधार नाही.
अंधार सगळं दिस, पुढचं दिसेना. तर आज काय?
आज आपण भजन करून निघालेले घरला. आता
3 वाजले, 3.
3 वाजा फक्त 4 मिनिटं कमी.
घरात घेतो का नाही?
घरात घेतो ते घेणार सोड, आपण चांगल्या कामासाठी घेऊ. आपण काय वाईट काम करतो?
नाही, अजिबात नाही.
मी विषय आपला.
बरं, आजचा ब्लॉग, आजचा म्हणजे 2-3 तासाचा तेवढाच कंटेंट होता, ते बी वर्धनमुळे मिळाला.
नाही होय. आणि पहिला दिवस आहे ब्लॉगचा, त्यात चूक असले तर समजून घ्या.
हा.
माफ करा.
लाईक करा.
असंच
भावाला मला सपोर्ट करा.
सपोर्ट करा. नवीन नवीन काही जर तुम्हाला कंटेंट असले तर सांगत जावा आम्हाला.
कमेंट करा.
आम्ही नवीन आहे, सपोर्ट करा. चला आता.